Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी. पाया पडतुय बाये, परत नाही येणार म्हणत तळीरामाने ठोकली धूम. ग्रामीण भागातील महिलांनी दिला तळीरामांना लाठीचा प्रसाद. कोल्हेरच्या शूर महिलांनी दारुड्यांना दाखवला लाठीचा रस्ता. दारूबंदीच्या लढ्यासाठी गाव एकत्र. पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांचे विशेष मार्गदर्शन. चोप देणाऱ्या महिलांशी महाराष्ट्र क्रांती न्यूजचा थेट संवाद. दिंडोरी तालुक्यातील कोल्हेर हे गाव सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे, कारण गावातील महिलांनीच अवैध दारू विक्रीविरुद्ध लढा उभारला आणि गावाला दारूबंदीसाठी नवा आदर्श घालून दिलाय. गावात काही ठिकाणी अवैध मद्यविक्री सुरू होती, त्यामुळे तरुण, वृद्ध यांच्या व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढले होते. हे पाहून गावातील सरपंच नैना भरसट व बचत गट अध्यक्षा अंजना भरसट यांच्या नेतृत्वाखाली पाच पन्नास ते साठ महिलांनी एकत्र येत निर्णय घेतला, दारू संपवायचीच. महिलांनी दारू विक्रेत्यांवर लक्ष ठेवले आणि दिनांक एकोणतीस जून रोजी वणी पोलीस ठाण्याच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती पुरवली. यानंतर गायत्री जाधव यांनी कोल्हेर येथे धडक देत देव्हाऱ्याच्या खाली लपवलेला दारूसाठा जप्त केला. यानंतर गावातील महिलांनी उभा केला एक तडीराम रोखो मोर्चा. गावाच्या वेशीवरच महिलांनी लाठ्या घेऊन पहारा दिला आणि जो कोणी मद्यपान करून गावात येत असेल त्याला सरळ लाठीचा प्रसाद दिला. पाया पडतुय बाई, परत नाही येणार असं म्हणत काही तडीरामांनी धूम ठोकली. हे लाठ्याचे सत्र सातत्याने तीन ते चार दिवस चालले. त्यानंतर गावात दारू पिऊन येणाऱ्यांची संख्या शून्यावर आली. या उपक्रमाला यश मिळवून देण्यात पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या सक्रिय सहभागाचे महत्त्व आहे. त्यांनी महिलांना कायदेशीर प्रक्रिया, दारूबंदीतील अडचणी, पोलिसी मदत यावर मार्गदर्शन केले. कोल्हेर गावातील महिलांनीही याचे श्रेय त्यांनाच दिले आहे. आज कोल्हेरमध्ये ना दारू विक्री आहे ना दारू पीत गावात येणारे लोक. गावातील वातावरण शांत, व्यसनमुक्त आणि स्त्रियांचा आत्मविश्वास पुन्हा जागा झालाय. ही चळवळ इतर गावांनीही उचलावी अशी अपेक्षा कोल्हेरच्या महिलांनी व्यक्त केली आहे. जिथे शासन अपयशी तिथे समाज जागा झाला तर परिवर्तन अटळ आहे. कोल्हेर हे त्याचे उत्तम उदाहरण ठरते आहे. याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूज थेट गावातील महिलांशी फोन लाईव्ह वरून संपर्क साधलाय. बघा सविस्तर काय बोलल्या महिला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, वणी, दिंडोरी.
हॅलो.
हॅलो.
हा ताई नमस्कार.
नमस्कार.
हा महाराष्ट्र क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे ताई. आता गेल्या दोन ते तीन दिवसापासून तुमच्या कोल्हेर गावातील एक व्हिडिओ तुम्ही अ, महिला मिळून एका अ, म्हणजे दोन ते तीन अ, मद्यपींना लाठीचा प्रसाद देतानाचा व्हायरल होत आहे. नक्की काय प्रकार आहे तो?
हो, आम्ही एक वर्षापासून म्हणजे त्यांना बंद करायला लावत होतो, ते काही आमचं ऐकलंच नाही सात वर्षापासून.
हा.
ते काय आम्हाला ऐकलं नाही, पण आम्हाला मग आम्ही दिंडोरी पोलीस स्टेशनला गेलो, मॅडम वणी वणी पोलीस स्टेशनला.
हा हा
तिथं मग मॅडम सांगा तुमचं बा मी मागणी पूर्ण करेन. मग मॅडम आल्या, आम्हाला मॅडमने भरपूर साथ दिली.
हा
मग त्यांनी ते त्या आल्या म्हणजे आठ नऊ वाजाच्या जर सात वाजता रात्रीवर संध्याकाळी.
हा हा
ते अगोदर खोटे बोलले, आमच्या जवळ काहीच नाही बुवा.
हा जे मद्य विक्री करणारे आहेत ते.
हा, ते खोटे बोलले. पण मग मॅडमने नंतर परत धा म्हणजे मॅडमने धाडस केली, परत गेल्या मॅडम मध्ये. मग बाया होत्या सर्व महिला, त्यांच्या बरोबर गेला आणि ते दिव्याचं ता म्हणजे खाली ना असं खड्डं खोदले खोदत होतं त्यांनी.
हम्म. म्हणजे देवाऱ्यामध्ये?
हा, देवाऱ्यामध्ये फोटो देवांचे होते, खाली मडका होता, त्याच्यावर मग ते त्याच्या खाली त्या दारूच्या बाटल्या होत्या, वरून फरशींवरून दिवा लावलेला होता.
हा. हा. किती दारूच्या बाटल्या असतील साधारणतः?
अं, साठ.
साठ बाटल्या. बर.
हो.
त्यानंतर काय मॅडमांनी काय मार्गदर्शन केलं तुम्हाला?
मॅडमांनी सरळ सांगितलं का तुम्ही तो असं कंट्रोल झालं नाही का पेणारे आजूबाजूचे आले का तेवढा तेवढ्यांना लाठी मार द्यायचं असं.
हम्म हम्म. लाठीचा प्रसाद द्यायचा.
हम्म. मग आम्ही
बरं, मग ते तुम्ही किती दिवस राबवला हा उपक्रम?
तीन दिवस राबवला, पण महिला उपाशी तापाशी बसेल होत्या तिथे तीन दिवस.
बर.
सात हं.
पण त्याचा काय म्हणजे उपयोग काय झाला तुम्हाला, काय अनुभव आला त्याचा?
आता अनुभव आला म्हणजे पेणारे बाजूचे कोणी येत नाही ना, गावातले कंट्रोल झाले.
गावातले पण कंट्रोल झाले.
म्हणजे ते ते घरात जवळ जातीच नाही असं, म्हणजे कंट्रोलच झाले, म्हणजे शक्यतो गाड्या बंदच झाल्या तिथल्या.
हम्म हम्म. ताई, आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये अशी छुप्या पद्धतीने मद्य विक्री सुरू असते. तुमच्या गावातला अनुभव तुम्ही सांगितला. जे मुलं असतील दहा वर्ष, पंधरा वर्ष, अठरा वर्ष, ते व्यसनाने लुप्त होत आहे, त्यांचं जीवन बर्बाद होत आहे. यापुढे ते थांबण्यासाठी तुमचा हा उपक्रम सातत्याने पुढे चालू राहील का? पुढे अजून तुम्ही काय उपाययोजना कराल?
कायमचं चालू राहील.
कायमचं चालू राहील.
हो. आम्ही काय म्हणजे बाप येणारे दिसले का आम्ही वरब देणारच आहे त्यांना.
बर.
आमची बायांची एकजूट म्हणजे झाली जात संघर्ष गटाची.
हा, किती महिला आहेत तुम्ही सोबत?
साठ महिला आहेत.
साठ महिला.
हो.
ताई, हा हे करत असताना घरातून पतीचा काही विरोध होतो का, किंवा मग कुटुंबातून कुठे तुम्हाला काही वेगळं बोललं जातं का? असा काय अनुभव?
नाही, सर्वांची म्हणजे घरातल्या माणसांची पण खूप साथ आहे.
साथ आहे.
हो. गावातले यांची पण पूर्ण घरा म्हणजे गावातले तरुण मित्र सर्वांची साथ आहे आम्हाला.
हा, धन्यवाद ताई, आपला बहुमूल्य वेळ आपल्या महाराष्ट्र क्रांतीला दिल्याबद्दल धन्यवाद.
हो, धन्यवाद.
हा बोला.
ताई नमस्कार.
हा नमस्कार.
Maharashtra Kranti News मध्ये आपलं स्वागत आहे ताई. आता एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे ज्यामध्ये तुम्ही पाच ते सहा महिला जे दारू पिणारे आहेत, दारुडे आहेत, त्यांना मारतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. नक्की तो प्रकार काय असेल, त्याबाबत काय माहिती सांगाल?
त्याबाबत म्हणजे असं की आम्ही एकोणतीस तारखेला गेलो वणीला.
हा.
त्या संध्याकाळी सात सव्वा सात वाजता मॅडम आल्या आणि त्यांनी धाड टाकली.
हा. हा.
त्यानंतर का क्वार्टर ते सगळं देवघरात सापडल्या.
हा.
मग त्यानंतर लगे आम्हाला मॅडमांनी मार्गदर्शन दिला की उद्यापासून जे पियाला आले त्यांना चोप घाला.
हा. हा हा हा.
त्यानंतर आम्ही दोन ते तीन दिवस चोप घातला.
हा.
चौथ्या दिवसापासून कोणीच नाही, मग सगळं.
मग म्हणजे गावात पूर्णपणे जो मद्यविक्री आहे ती थांबलेली आहे का?
हो, थांबलेले आहे.
म्हणजे हे जे पाऊल जे पी I Gayatri Jadhav आहेत त्यांनी मार्गदर्शन केल्यानुसार हे सगळं थांबलेलं आहे.
हो, सगळे थांबलेले आहे.
आतापर्यंत जी तरुण पिढी आहे, खरं तर आपण ग्रामीण भागामध्ये बघतो ताई, जे मुलं असतील अठरा एकोणावीस वर्ष, पंधरा सोळा वर्ष, ते दारूच्या व्यसनाने पूर्णपणे बर्बाद होत आहे.
पूर्ण.
तर तुम्ही याबाबत तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हा. याबाबत म्हणजे सर, आतापर्यंत म्हणजे जे ना दहा दहा वर्षापासून पुढे ना अठरा वर्ष म्हणजे दहा वर्षापासून पूर्ण म्हणजे असं व्यसन व्यसनची हे लागून जायला त्यांना सवय लागली.
हम्म. सवय लागलेली आहे.
त्याच्यामुळे आम्ही लय चिडचिडचे म्हणजे सगळेच पोरं.
हा.
तर आता यानंतर पण आम्ही म्हणजे हेच करणार, जो पियाला आला ना त्यांच्यावर चोप घालणार आहे.
हा.
गावचं राव आमच्या गावातला जरी असला ना तरी आम्ही चोप घालणार आहे.
हा हा. धन्यवाद ताई, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिल्याबद्दल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.